काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत आहेत तर विजय व्ही सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजिक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका प्रोफाईल डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू या संपर्क क्रमांकावर संपर्क करा कसं आहे की पवार साहेब हे देशाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांचा वाढदिवस होता बारा डिसेंबरला तर त्यांच्या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा द्यायला सर्व पक्षाचे लोक जातात त्याच्यामुळे तिथे अजितदादा गेले प्रफुल्लभाई गेले तुमचे भुजबळ साहेब गेले बाकी मंडळी गेले त्याच्यामुळे शुभेच्छा द्यायला आता त्याचा जर कोणी का का काही राजकीय त्याचा जर काही अर्थ घालत असेल तर ते, ते योग्य नाही शुभेच्छा द्यायला गेली होती माझं तेवढं म्हणजे ते बाकी काही नाही देशमुख साहेब हा प्रश्न याच्यासाठी येतोय की जेव्हा फूट पडली तेव्हा हे सर्व गड घेऊन शरद पवारांना भेटायला होते यशवंतराव के चौहान केंद्रामध्ये तेव्हा मन की बात होऊ शकली नाही यावेळेस विशेषतः ज्या वेळेस तुम्हाला अपयस आले विधानसभामध्ये त्या ही भेट आहे तर काही त्याचा राजकीय अनुवार्थ अर्थातच राजकीय भूकंप कापडे जातो कसं आहे की राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये अनेक निवडणुकीला सामोरं जाताना कधी यश येतं कधी अपयश येतं लोकसभेच्या निवडणुकीला काय झालं तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की लोकसभेच्या निवडणुकीला आम्हाला जवळजवळ दहापैकी आठ खासदार आमचे निवडून आले ठीक आहे विधानसभेला अपयश आलं का अपयश आलं संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात चर्चा चालू आहे की महाराष्ट्रामध्ये या विधानसभेत काय झालं हरियाणामध्ये काय झालं शंभर टक्के नाही एक लाख टक्के ईव्हीएमचा हा घोटाळा आहे या ईव्हीएमच्या एमच्या घोटाळ्यामुळे अशा पद्धतीचे निकाल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेत या ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे संपूर्ण निकाल हरियाणामध्ये आले ही वस्तुस्थिती आहे संपूर्ण देशात चर्चा चालू आहे आणि त्याच्यामुळे सातत्यानं सगळ्यांची मागणी होत आहे की कोणत्याही परिस्थितीत पुढच्या ज्या निवडणुका आहेत त्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह सर्व विरोधी पक्षाचा आहे त्यामध्ये काँग्रेस आहे राष्ट्रवादी आमची आहे शिवसेना आहे आणि त्या पद्धतीनं घेतलं पाहिजे जगामध्ये संपूर्ण मोठ्या प्रमाणात सर्व प्रगत देशामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका होतात त्याच्यामुळे आपल्या भारतामध्ये व्हायला नाटक त्यांच्या झाल्या पाहिजे अशी आपली मागणी आहे जी दिल्लीतील भेट आहे पवारांची म्हणजे काळा जी भेट आहे ती फार चर्चेत असलेली भेट आहे कारण की शपथविधी आज उद्यामध्ये होतोय राज्य मंडळाचा विस्तार होतोय तो होतो भेट आहे तुम्हाला काय असं काही वाटत नाही सध्या तशी काही चर्चा नाही आहे का आम्ही दिल्लीला असताना मी स्वतः दिल्लीला होतो पवारसाहेबांना आम्ही भेटलो सर्व सर्व आठ आठही खासदार होते आमच्या पक्षाचे जे अध्यक्ष आहेत जयंत पाटील राजेश टोपे आम्ही सर्व मंडळी तिथे होतो चर्चा झाली आणि सगळ्यांनी सगळे आठही खासदारांनी सांगितलं की आम्ही संपूर्ण आठच्या आठ खासदार आणि सर्व आमदार आम्ही पवारसाहेबांच्या पाठीमागे आहोत त्यांच्यामुळे आम्ही निवडून आलो त्यामुळे त्यांच्यावर राहणार आणि अशा पद्धतीची जी काही सध्या चर्चा चालू आहे तशी त्याला काही अर्थ नाही राजकारणात काही होऊ शकतं होऊ ज्या काय एखाद्या निवडणुकीत अपयश आलं तर लगेच आपण त्या पद्धतीनं आपलं वक्तव्य करणं हे योग्य नाही आता ते ठीक आहे अपयशाला त्याचं कारण काय आहे अपयशाचं त्याचं पाहू आम्ही पण त्या सगळ्या देशात जी चर्चा चालू आहे शंभर नाही एक लाख टक्के ई एमच्या घोटाळ्याशी अशा निवडणुका होऊ शकत अशा असे रिझल्ट देऊ शकत नाही तुम्ही लक्षात ठेवा दोन हजार चौदामध्ये पहा दोन हजार चौदाच्या दहा वर्षापूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांची लहर होती त्यावेळेस चौदाला पीकवर होते नरेंद्र मोदी साहेब आणि त्या लहरीमध्ये सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा भारतीय जनता पार्टीने लढवल्या होत्या त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे बावीस जागा भारतीय जनता पार्टीच्या फक्त आल्या होत्या एकशे बावीस दोनशे अठ्याऐंशी पैकी आता ते एकशे एकोणपन्नास जागा लढवल्या आणि एकशे बत्तीस जागा निवडून येतात फक्त सतराच जागा पडतात इकडे सगळीकडे ओरड आहे शेतकऱ्यांची ओरड कापूस सोयाबीन संत्रा मोसंबी कांदा धान इतकी उरड तिकडे महिलांची ओरड हमी भावाची महिलांची ओरड महागायची शेतकऱ्याच्या ज्या शेतमालाला भाव नाही अशा अनेक प्रश्न असताना अशा पद्धती निकाली लागू शकत नाही महाराष्ट्रामध्ये या विधानसभेमध्ये शंभर टक्के काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेची सरकार येणार अशा प्रकारची परिस्थिती असताना ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे अशा पद्धतीचे निकाल लागले याची सर्व देशामध्ये चर्चा चालू आहे तुम्ही एकंदरीत म्हणताय की ते या व्यवस्थेमध्ये शरद पवार असे थेट म्हणत नाहीये की ईव्हीएम मुळे आमचा बराभर झालाय पण त्याची मागणी आहे की बॅलेट पेपर बरोबर शरद पवार सभे बोलले की ईव्हीएमचा मंत्री म्हणून बॅलेट पेपर निवडणुका नी, पुढच्या झाल्या पाहिजे आता माळा मध्ये काय झालं माळा मध्ये तर आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा तुत, तुतारी चिन्हावर उमेदवार निवडून आला पण त्याच्या गावामध्ये त्याला कमी मतं मिळाले त्याच्यामुळे त्याची मागणी आहे की तिथे की मी जरी निवडून आलो असल तरी माझ्या गावामध्ये कमी मतं मिळाली एवढे कमी मत मला मिळू शकत नाही त्याच्यामुळे तिथं बॅलेट पेपरवर ते स्वतः गावातील लोक एकत्र येऊन करणार होते नाही तिथं शासनाने जेव्हा गावातील लोक एकत्र येऊन मतदान करण्याचा प्रयत्न करतात बॅलेट पेपरवर ते होऊ द्यायला पाहिजे होत पण आता ठीक आहे आता त्यांनी बिल आणलं आहे त्याची चर्चा होईल देशमुख हिवाळी अधिवेशन पार पडत तुम्ही सत्रा भागातून विदर्भात मोठे मोठं पीक आहे सोयाबीन आहे कापूस आहे नगदी पीक आहे या दृष्टी भरपाईच्या दृष्टीकोनातून शेतकऱ्याच्या काय झालं या सरकारनी ज्या पद्धतीनं आपल्या संत्रा मोसंबीला केव्हा भाव आहे किंवा जेव्हा जास्तीत जास्त संत्रा मोसंबी आपली बांगलादेशला जाईल बांगलादेशला आपल्या संत्रा मोसंबीला खूप मागणी आहे जेवढी जास्तीत जास्त आपला संत्रा आणि मोसंबी बांगलादेशला जाईल तेवढे आपल्या संत्रा मोसंबीला चांगले भाव मिळतात चार वर्षापूर्वी आमचं सरकार असताना निर्यात दर जो होता बांगलादेशला पाठवायचा अठरा रुपये एका किलोला निर्यात दर होता अठरा रुपये संत्रासाठी निर्यात दर होता एक किलो संत्रा जर बांगलादेशला पाठवायचा तर अठरा रुपये निर्यात दर आता तो निर्यात दर यांनी एकशे आठ रुपये केला एका एक किलोला एकशे आठ रुपये निर्यात दर लागतो तर कसा संत्रा तुमचा बांगलादेशला जाईल आणि कसे तुमच्या संत्रा आणि मोसंबीला भाव मिळेल त्याच्यामुळे संत्रांनी मुसूल मिला भाव नाही सध्या या क्षेत्र राष्ट्रीय नसतापर्यंत होत आहे त्याच्यामुळे तसे आहे की राज्य शासनाने केंद्र शासनाने लक्ष्य घालून ही परिस्थिती दुरुस्त केली पाहिजे निर्यात होऊ देल पाहिजे निर्यात दर कमी केंद्र शासनाने प्रयत्न करून केला पाहिजे राज्य शासनाने त्याच्याने ढाल टाकले केले पाहिजे कोणी लक्ष्य नाही तरी कापसाला भाव नाही आहे स्वयंभिला भाव नाही आहे संत्रा प्रक्रिया उद्योग नाही आहे ना ठीक आहे दुसरा प्रश्न असा आहे किंवा हे अधिवेशन होतं नागपूर करार आहे तुमचं पण सरकार होत यांचं पण सरकार आहे आता असत नागपूर करार असा भंग होतो मला वाटत नाही का कारण की जो कालावधी आहे अधिवेशनाचा तो दिवसेंदिवस म्हणजे आता तर किमान पाच ते सात दिवसाचे अधिवेशन होत आहे तुमची मागणी काय असणार पहिले तर आमची मागणी ही आहे की आता बावीस तेवीस झाले निकाल लागून या सरकारला क्लिअर कट मेजॉरिटी आहे आणि अशा परिस्थितीत बावीस तेवीस झाले आतापर्यंत मंत्रिमंडळाची मंत्रिमंडळाची स्थापना नाही कशा पद्धतीनं राज्य चाललंय हो आतापर्यंत मंत्रिमंडळ त्यानिमित्तानं शपथविधी झाला पाहिजे होता त्यांना खाते वाटप झालं पाहिजे होतं त्यांना कामाला लावायला पाहिजे होतं आज मुख्यमंत्री आहेत आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्रीला सुद्धा खाते वाटप नाही त्यांना एकनाथ शिंदेला कोणतं खातं मिळणार अजित पवारला कोणता खाता मिळणार बिन खात्याचे मंत्री आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री अशा परिस्थितीत इतकी थंपिंग मेजॉरिटी असताना इतका वेळ लागू शकतो इकडे परभणीला काय झालं कल्पना आहे सरकारच नाही तर काय परभणीची परिस्थिती बीडची परिस्थिती आपण पाहिली की तिथे लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती झाली ती मधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या औषधी मिळतात जे औषधं मिळतात बाजारात त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट औषध त्यानिमित्तानं बाजारात येऊन आल्याच्या अशा तक्रारी त्यानिमित्तानं आहेत त्या बीडला परत एक घटना झाली की तिथे महिलांचे ऑपरेशन झाले अनेक तिथे त्या महिलांना ऑपरेशन झाल्यानंतर जमिनीवर सगळ्यांना धोकायची व्यवस्था केली के अशा पद्धतीचे अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत या सर्व बाबतीत सरकार असत काही लक्ष तर सरकारच नाही काय कोणाला बोलायचं त्याच्यामुळे लवकरात लवकर मंत्रिमंडळाच्या शपथविधी झाला पाहिजे लवकरात लवकर खाते वाटप झालं पाहिजे आणि सरकार कामाला लागलं पाहिजे ही सर्व जनतेची अपेक्षा आहे देशमुख सर दुसरा मुद्दा असा आहे आपण सुरुवातीपासून बघत आलो हिवाळी नागपूर होते काही अपवाद सोडले तर पण एक मुद्दे किंवा अनेक मुद्दे जसेचे तसेच आहेत सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यातला वेगळा विदर्भ आजही तसाच आहे काही कालांतर पूर्वी पण तसाच होता या अनुषंगानं काय आहे आता वेगळ्या विदर्भासाठी हे देवेंद्र फडणवीस सुधीर मुनगंटीवार मोठे मोठे भाषण देत होते देवेंद्र या, या शब्दात सांगितलं होतं की वेगळा विदर्भ जो होत नाही तो म्हणतो मी लग्न करणार नाही माहिती आहे तुम्हाला वेगळा विदर्भ जो होत नाही तो म्हणत मी लग्न करणार नाही आता देवेंद्र फडणवीस यावेळी लग्नही झालं मुलं बाळही आहेत असे पण म्हणाले होते की मी कधी जाऊ ते असेही म्हणाले होते की राष्ट्रवादी बरोबर युती नाही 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 आता मांडील मांडी लावून बसले वेगळ्या विदर्भात राजकीय प्रत्येक पक्षाची स्पष्ट भूमिका पाहिजे आमच्या पक्षाची पवारसाहेबांची स्पष्ट भूमिका होती आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट अशी होती की पवारसाहेबांनी अनेकदा सांगितलं की महाराष्ट्रातील जनतेला किंवा विदर्भातील जनतेला जर वेगळा विदर्भ पाहिजे असेल तर तो दिला पाहिजे पण तो निर्णय विदर्भातील जनतेने घ्यावा अशा पद्धतीची आमची भूमिका होती पण बाकी लोक फक्त निवडणुकीच्या सत्तेत त्यासाठी तो त्या मुद्द्याचा वापर करतात आता ज्यांनी मोठ्या मोठ्या विदर्भासाठी घोषणा केल्या होत्या तेच आता सत्तेत आहेत ना तेच मुख्यमंत्री झालेत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार सुद्धा सिनियर असल्यामुळे ते सुद्धा मंत्रिमंडळावर राहतील त्याच्यामुळे फक्त सत्तेत यासाठी वेगळ्या विदर्भाचा वापर जो केला जातो हे अतिशय चुकीचा आहे स्पष्ट भूमिका प्रत्येक पक्षाची पाहिजे विदर्भाच्या प्रश्न आहे आमचा उद्या मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस आहे मोठा जल्लोसाचा कार्यक्रम असणार आहे ठिकठिकाणी का कोटी लागले तुमच्या घराचे शेजारी पण आहे देवेंद्र फडणवीसांना तुमच्या काय शुभेच्छा आहेत माझं एकच त्यांना विनंती आहे की आता ते मुख्यमंत्री झाले दोन उपमुख्यमंत्री आहे त्या दोन उपमुख्यमंत्र्यांना तर लगेच काम द्या लवकरात लवकर मग तुमच्या मंत्रिमंडळाचं गठन करा आणि संपूर्ण मंत्रिमंडळ कामाला लावा अनेक काम प्रलंबित आहेत अनेक कामं प्रलंबित आहेत महाराष्ट्रातील जनता वाट पाहत आहे की हे सरकार कामाला करावं लागेल आजचा तेवीसवा दिवस आहे त्याच्यामुळे लवकरात लवकर लोकु त्यांनी गठन केलं पाहिजे आणि सर्व मंत्र्यांना खाते वाटप लवकरात लवकर लो करून कामाला लावलं पाहिजे अनेक प्रश्न महाराष्ट्राचे प्रलंबित आहेत ते हाताळले पाहिजे आणि ते मार्गी लावण्याचं काम लवकरात लवकर लोकुर सुरू केलं पाहिजे अशी माझी मागणी आहे थँक्यू सर